सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सत्संग सत्संगाच्या माध्यमातून परमेश्वराच्या लीळा चेष्टा चरित्र चिंतन नामस्मरण या माध्यमातून हा आपला या ठिकाणी सोहळा चालू आहे. त्या परमेश्वराच्या लीळा चेष्टा ऐकाव्या आणि आपलं अंतःकरण, देह, शरीर पवित्र करून घ्यावं. कारण देह देवाचे मंदिर, देह हे देवाचे मंदिर आहे. आपल्या हृदयामध्ये त्याचं चिंतन केलं की देवाचा वास त्या हृदयामध्ये राहतो, म्हणून देह देवाचे मंदिर म्हटलेलं आहे. आणि त्या परमेश्वराचं स्मरण, परमेश्वराच्या लीळा चरित्र, त्याचे उठले बैसले ठाय, त्यांनी सांगितलेला विधी हे जर आपण केला तर परमेश्वराची प्रसन्नता रूप मनोधर्म आपल्यावर राहतो. हा माझा भक्त आहे म्हणून म्हणून या देहाला, शरीराला, वाचेला, मनाला पवित्र करायचं असेल तर त्या परमेश्वराची आठवण आवश्यक आहे. त्याच्याशिवाय देह पवित्र होणार नाही, काया पवित्र होणार नाही, वाचा पवित्र होणार नाही. जेवढे शरीराचे इंद्रियरूपी अवयव आहे त्या अवयवाचं काम हे परमेश्वराचं चिंतन करणं. डोळ्याने परमेश्वराची श्रीमूर्ती पाहणं, डोळ्याने त्याचे भक्त पाहणं, किंवा डोळ्याने त्याचे स्थान पाहणं, किंवा डोळ्याने तीर्थयात्रा हा आपण करतो ते अवलोकन करणं, आणि हाताने सेवा दास्य करणं, पायाने तीर्थयात्रा करणं, वाचेने स्मरण करणं, मनाने श्रद्धा ठेवणं, जेवढे देहामध्ये इंद्रिय आहेत त्या इंद्रियाचं कार्य हे परमेश्वराचं चिंतन करणं आहे. याच्यासाठी मनुष्य जन्म आपल्याला मिळालेला आहे आणि त्या मनुष्य जन्माचं सार्थक जर करायचं असेल तर त्या परमेश्वराची आठवण महत्त्वाची आहे. चतुर्विध स्मरण महत्त्वाचं आहे. मग चतुर्विध स्मरण नाम, लीळा, मूर्ती आणि चेष्टा या चार प्रकारचं स्मरण त्याला चतुर्विध स्मरण म्हटलेलं आहे. किंवा दुसरा प्रकार चतुर्विध स्मरण म्हणजे आ, आ, निर्वेद, अनुताप, अनुशोच आणि आरती. निर्वेद म्हणजे आ, आपण जे मागील दोष जे घडलेले आहेत आपल्याला त्या दोषावर बोलणं त्याला निर्वेद म्हटलेलं आहे. अनुताप म्हणजे सांप्रत्य दोषावर पडणं. आता सांप्रत्य कोणते दोष आहेत? सांप्रत्य हे दोष आहे की साधू संत सांगतात देवधर्म करा, पोथी पान ऐका, आपला वेळ परमार्थाला द्या, पण देणं होत नाही. मग देणं होत नाही तर या दोषावर अनुताप करणं, मला येणं होत नाही, काय करावं, यायला पाहिजे पण येणं होत नाही, म्हणजे सांप्रत्य दोषावर अनुताप करणं. पर परमेश्वराचे चिंतन मला व्हायला पाहिजे, परमेश्वराचे साधू आले त्यांची भेट व्हायला पाहिजे, अन्नदान परमार्गाच्या ठिकाणी क्रियापाणी व्हायला पाहिजे, किंवा पोथीपान चाललं तिथं वेळ काढून यायला पाहिजे, पण वेळ मिळत नाही, मग त्या दोषावर अनुताप होणं त्याला अनुताप असं म्हटलेलं आहे. अनुताप केला की परमेश्वर त्या क्रियेचा स्वीकार करतात. निर्वेद आणि अनुताप. अनुशोच म्हणजे पुढील जिन्याची सूचना करणे. चार प्रकारचं स्मरण सांगितलेलं आहे आपण. चार प्रकारचं अनुशो अनुशोच म्हणजे पुढील जिन्याची सूचना करणं. पुढा आपला जन्म, पुढं आपलं आयुष्य, पुढे आपले दिवस किंवा पुढं आपला काळ कसा जातो माहिती नाही आपल्याला. मग परमेश्वराची प्रार्थना करणं, देवा पुढचा चांगला काळ गेला पाहिजे, तुझं नामस्मरण झालं पाहिजे, तुझी भक्ती झाली पाहिजे, याला पुढचा काळ चिंतन करणं त्याला अनुशोच म्हटलेलं आहे. आणि आरती म्हणजे परमेश्वर व्हावयाची चाल. हे तीन झाले. आरती हे चौथा भाग आहे स्मरणाचा. आरती म्हणजे उतटून कंठाशी प्राण आला आहे का जयाचा. उतटून कंठाशी म्हणजे जसं एखादं मनावेगळं जर काम नाही झालं, आपलं मनावेगळं जर झालं तर मनुष्य धाय मोकलून रडतो. तसं हा परमेश्वर मला केव्हा भेटेल? उतटून कंठासी प्राण आला एका जयाचा, म्हणजे इतकी परमेश्वराची आवडी धरणं, तोच व्हावा तोच भेटावा, रात्रंदिवस परमेश्वराचं ध्यान चिंतन. या आयुष्यामध्ये हा माझं पुढं काय खरं आहे, काय लिहिलेलं आहे, काय जोडलेलं आहे, संचित जोडलेलं आहे का दुष्कर्म जोडलेलं आहे, हे सांगता येत नाही. म्हणून हे परमेश्वरा असं जे हा तू अवतार धारण करून आमच्यासाठी अवतार धारण केला जीवासाठी, तर आम्हाला ऊर्ध्व करून तुझ्या परधर्माला लावायचं, तुझ्या ईश्वरप्राप्तीला लावायचं. असं हे स्मरणातून परमेश्वराची प्रार्थना करणं, चतुर्विध स्मरणातून, त्याला चतुर्विध स्मरण म्हटलेलं आहे. नामस्मरण आपण करतो, पण नामाबरोबर मूर्ती आठवायची, चेष्टा आठवायच्या, हेही स्मरणामध्येच मोडतं. म्हणून वासनिकाने हा अत्यंत विनम्रतेने, उत्कंठापूर्वक, आवडीपूर्वक जेवढं काही तुम्हाला जेवढा वेळ होईल तेवढं ते परमेश्वराला जे अभिप्रेत आहे किंवा जे आवडल, जशा पद्धतीचं आवडल तशा पद्धतीनं देवधर्म करणे हे आपलं कर्तव्य आहे. नाहीतर कसं आहे की आपल्या अवसराने जर आपण परमेश्वराला जिंकतो म्हणलं तर परमेश्वर मिळत नाही. परमेश्वराच्या अवसराने आपल्याला बांधून घेतलं पाहिजे. आपण काय करतो, उरलेला वेळ परमेश्वराला देतो, इकडं तिकडं टाइम जात नाही. मग चला आता मंदिरमध्ये जाऊ, चला स्मरण करू, चार पाच गाठ्या स्मरण करू, करमत नाही इकडं तिकडं, मग मंदिरमध्ये जाऊ, देवाचं नामस्मरण करू, तेवढाच वेळ जाईल. वेळ जाण्यासाठी मंदिर नसतं किंवा तुम्हाला करमणुकीचं साधन मंदिर नसतं. मंदिराच्या ठिकाणी आल्यानंतर त्या परमेश्वराच्या आरती आणि ध्यान करून आपलं सार्थक करून घेण्यासाठी मंदिर असतं. परमेश्वराचं स्मरण त्यासाठी असतं. जीवाचं भलं करण्यासाठी परमेश्वराने अवतार धारण केला, काट्या बोराट्याचे दुःख सहन केले, एकांक अवस्थेमध्ये देव आपल्यासाठी फिरले. कशासाठी? की या जीवाचं भलं व्हावं म्हणून असा तो दयाघन आनंदघन परमेश्वर त्या जीवाच्यासाठी इतकी म्हणजे परमेश्वर क्रिया करतात, मग आपण त्याला प्रतिसाद का देऊ नये? म्हणून अशा प्रकारे नाम, लीळा, मूर्ती आणि चेष्टा हे चार प्रकारचं स्मरण आपण समजून घ्यायला पाहिजे. चारही प्रकारचं स्मरण आपल्या उपयोगाचं आहे. आणि निर्वेद अनुताप अनुशोचनार्थी हेही आपल्या उपयोगाचं आहे. कारण आता जर स्मरण केलं तुमचं तुम्ही तर तुमची योग्यता वाढून पुढं तुम्हाला परमेश्वर आणखीन जवळ घेईल. परमेश्वराचं चरित्र परमेश्वर उमटून देईल किंवा चरित्र येण्याची बुद्धिमत्ता तुमच्या ठिकाणी राहील. बऱ्याच लोकाला ऐकलं की विसरून जातं, म्हणजे ह्याची पात्रता निर्माण करावी लागते. पण आता जर पात्रता निर्माण केली तर पुढच्या काळामध्ये तुम्हाला त्या परमेश्वराचा अभ्यास होईल, परमेश्वराचं चरित्र येईल, परमेश्वराचं नामस्मरण होईल, ईश्वराचं सेवादास्य होईल. हे करण्यासाठी आधी आपल्याला त्या परमेश्वराची चाड, आरती, उत्कंठा हे अंतःकरणातून आपल्याला धरावी लागते, तरच ते क्रिया आपली पूर्ण होईल. तिथपर्यंत परमेश्वर योग्यता आपली करून घेते आणि करून घेतल्यानंतर पुढच्या काळामध्ये तुम्हाला सहज सांगितलं तर परमेश्वराचे शास्त्र उमटल्या जाईल. उमटण्यासाठी, येण्यासाठी, बुद्धिमत्ता चालण्यासाठी सुद्धा त्या परमेश्वराची कृपा पाहिजे. त्या परमेश्वराची कृपा झाल्याशिवाय आपल्याला हे शास्त्र उमटत नाही, शास्त्र येत नाही. म्हणून अशा प्रकारे आपण हा काळ इकडं तिकडं न घालवता परमेश्वराच्या चिंतनामध्ये जर घातला तर त्या परमेश्वराची दशी धरल्यासारखं होते, परमेश्वराची चाड धरल्यासारखं होते. असं हे परमेश्वराने ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलेलं आहे. हे कोणाच्या अंतःकरणामध्ये जाऊन ठाव घेत नाही, आपल्याला प्रयत्न करून त्याचा अभ्यास करावा लागतो. आरती धरावी लागते, चाड धरावी लागते, श्रद्धा धरावी लागते, तरच ते आपल्याला उमटल, आपल्याला येईल. नाहीतर मग तेच आपल्या अंतःकरणामध्ये जाईल आणि त्याचंच काम आहे असं म्हणजे परमेश्वर असं करत नाही. ह्या जीवाच्या भल्यासाठी जीवाने एक पाऊल टाकला तर परमेश्वर दोन पाऊल टाकला. म्हणून आपल्याला मनुष्य जन्म हा पाण्यावरचा बुडबुडा कवा फुटल काही सांगता येत नाही. शंभर वर्षाचं आयुष्य आहे, पण शंभर वर्षामध्ये एखादा अपमृत्यू जोडलेला असला तर क्षणाचा विलंब न लागता या देहाचा नाश होतो. म्हणून देहामध्ये आहे तोपर्यंत, शक्ती आहे तोपर्यंत आ सर्व इंद्रियाचे इंद्रियाच्या ठिकाणी सर्व शक्ती आहे तोपर्यंत ह्या क्रिया होतात. डोळ्याने दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही आणि पायाने तीर्थयात्रा होत नाही, हाता हाताने नामस्मरण होत नाही, निकामी शरीर होते. मग ईश्वर भक्तीला सुद्धा निकामी होते. संसाराला निकामी झालं की परमेश्वर भक्तीला निक निकामी होते. म्हणून कल करे सो आज, आज करे सो अभी.
करू उद्या, करू परवा, अजून कुठं टाइम गेलाय का? अजून पुष्कळ दिवस आहेत आयुष्याचे. पण तुमच्या बी हातात नाही, आमच्या बी हातात नाही. कवा पाण्यावरचा बुडबुडा कवा फुटल काही सांगता येत नाही. म्हणून हे जीवन परमेश्वराच्या हातामध्ये आहे. म्हणून कल करे सो आज, आज करे सो अभी, म्हणजे तात्काळ जेव्हा उल्लेख उत्पन्न झाला तेव्हाच ते कार्य करायचं. स्मरण करू वाटलं, तीर्थयात्रा करू वाटली, देवधर्म करू वाटला, त्याच टायमाला. तर याला विलंब नको किंवा याला पर्याय नको. अशासाठी परमेश्वराने हे अस्तिपरीचा धर्म निरूपण केलेला आहे, ब्रह्मविद्याशास्त्र निरूपण केलेलं आहे, ज्ञान सांगितलेलं आहे. ते ज्ञान या जीवाला सांगितलेलं आहे, पशुला सांगितलेलं नाही. कारण पशुला आपल्या इतके पाच इंद्रिय, पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय नाही. हे मनुष्याच्या ठिकाणी पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्मेंद्रिय आहेत आणि ते ऐकल्याने केल्याने त्याला त्या गोष्टीचा फायदा होतो. म्हणून जेवढं आपल्याच्याने या देहाच्याने भाड्याचं देह आपल्याला मिळालेलं आहे, हे भाड्याचं देह, जसे एखादी खोली आपल्याला भाड्याने केली, त्या खोलीमध्ये किती दिवस राहू आपण सांगता येत नाही. मालक जोपर्यंत त्याचं आपलं सूत्र आहे तोपर्यंत ठेवतो, त्याचं आपलं सूत्र बिघडलं तो म्हणतो तुमचं आमचं पटत नाही जावं. तसंच या देहाचं आहे, किती दिवस या देहात राहू आपण आपल्याला सांगता येत नाही. म्हणून परमेश्वराचं चिंतन शास्त्र, ब्रह्मविद्याशास्त्र, चरित्र हे याचा अभ्यास आपण मनाला सांगितला पाहिजे, देहाला सांगितला पाहिजे, वाचेला सांगितला पाहिजे, तर ह्या गोष्टी आपल्याच्याने होतील. म्हणून आपण वासनिक आहोत. वासनिक म्हणजे वासना, परमेश्वराचा धर्म आचरवायची वासना तो वासनिक, भक्ती मार्गाची वासना तो वासनिक, देवधर्माची वासना तो वासनिक, तीर्थयात्रा करण्याची वासना तो वासनिक, आणि सेवादास्य करण्याची वासना तो वासनिकच आहे, किंवा अन्नदान करण्याची वासना तो वासनिकच आहे. तुम्ही साधू संत आले त्यांना अन्नदान करता, क्रियापाणी करता, मग तुम्ही वासनिकच आहे. नामधारण, नामस्मरण करता म्हणून नामधारक आहे, नामस्मरण करता म्हणून नामधारक आहे, आणि पूर्ण धर्म आचरावयाची वासना म्हणून वासनिक आहे असा, आणि परमेश्वराची भक्ती आचरता म्हणून भक्त आहे. या हे नामाविधान आपल्याला लागू होतं. म्हणून आपण त्या परमेश्वराच्या लेखी अशा प्रकारचे श्रेष्ठ आहोत, आपण सामान्य नाही. परमेश्वर म्हणतात तुमची थोडी किसनी ते काही सांगितले ती सांगू नाही म्हणतात, सांगितल्यावर माथ्याला डोळे जाते.
माथ्याला डोळे म्हणजे मी काय कमी आहे का मग? म्हणून परमेश्वर साधू संतांची थोरी सांगत नाहीत, वासनिकाची थोरी सांगत नाहीत, नामधारकाची थोरी सांगत नाही, ते ईश्वरच जाणतात. किती थोरी आहे ते परमेश्वरच जाणतात. कारण देव दुर्लभ आणि देवा ते आठविणारा तो दुर्लभ. दुर्लभ म्हणजे नाहीच, देवाला आठविणारा नाही, आणि आहे तो दुर्लभ आहे. जो आठवितो तो दुर्लभच आहे. परमेश्वर तो दुर्लभच आहे, म्हणजे परमेश्वर तर मिळतच नाही, पण परमेश्वराला आठविणारा सुद्धा मिळत नाही, तोही दुर्लभच आहे. म्हणून परमेश्वर भक्ती जे करतात ते दुर्लभ आहे. आणि त्या दुर्लभतेतून आपल्याला हा धर्म साधावयाचा आहे, ईश्वर जवळ करावयाचा आहे, त्याचे साधन म्हणून जवळ कराय करावयाचे आहे. अशा प्रकारे आपल्याला स्मरणाचं महत्त्व या ठिकाणी थोडक्यामध्ये सांगितलं. आता स्मृती एक या ठिकाणी सांगू की हा ओरंगलकर महाद महादोबा भट्ट होते.